नमस्कार. AIच्या जगात सध्या खूप काही घडतंय आणि त्यातलीच एक मोठी जबरदस्त बातमी आहे खास भारतासाठी. OpenAIने एक अशी घोषणा केली आहे जी सर्वांसाठीच खूप महत्वाची आहे.
पण एक मिनिट थांबा. एक प्रीमियम AI सेवा ज्यासाठी आतापर्यंत पैसे मोजावे लागत होते, ती अचानक फुकट कशी काय झाली? याच्या मागे नक्की काय कारण असू शकतं?
चला तर मग यामागची गोष्ट काय आहे ते समजून घेऊया. OpenAIने भारतीय युजर्ससाठी एक भन्नाट सरप्राईज दिलंय. 4 नोव्हेंबर 2024 पासून त्यांचं जे ChatGPT Go नावाचं प्रीमियम मॉडेल आहे ना, ते तब्बल एका वर्षासाठी पूर्णपणे मोफत मिळणार आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे अगदी सोपं आहे. कोणतीही सबस्क्रिप्शन फी नाही, कोणतेही हिडन चार्जेस नाहीत, काहीही पेमेंट करायची गरज नाहीये. फक्त साइन इन करायचं आणि झालं, या पॉवरफुल AIचा अनुभव घ्यायला सुरुवात. मग प्रश्न येतो की या मोफत ऑफरमध्ये नक्की मिळणार तरी काय? चला बघूया की कोणते प्रीमियम फीचर्स आता सगळ्यांसाठी अनलॉक झाले आहेत.
याआधी ChatGPT Go वापरायचं असेल तर महिन्याला 399 रुपये मोजावे लागत होते. यावरूनच लक्षात येतंय की ही मोफत ऑफर किती मोठी आहे. म्हणजे थेट पैशांची बचत.
तर आता एका वर्षासाठी काय काय मिळेल? सगळ्यात आधी तर खूप फास्ट रिस्पॉन्स, म्हणजे उत्तरं पटापट मिळतील. त्याचसोबतच बोलणं समजून घेण्याची क्षमता आणि बोलण्याचा टोनही खूप सुधारलेला असेल. मेसेज पाठवण्याची मर्यादा वाढवली आहे. इतकंच नाही तर रोजच्या रोज इमेजेस तयार करता येतील आणि फाईल्सही अपलोड करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाँग टर्म मेमरी, ज्यामुळे हा AI आपल्या गरजा आणि आवडीनिवडी लक्षात ठेवतो.
वर OpenAIने स्वतः ह्याचं कारण दिलंय. त्यांच्या मते भारत त्यांच्यासाठी जगातली दुसऱ्या नंबरची सर्वात मोठी आणि सगळ्यात वेगाने वाढणारी मार्केट आहे. त्यामुळेच त्यांना भारतीय वापरकर्त्यांना एक उत्तम अनुभव द्यायचा आहे.
पण खरंच हे एवढंच कारण आहे का, की याच्या मागे काहीतरी मोठी business स्ट्रॅटेजी दडलेली आहे? चला जरा खोलात जाऊन बघूया.
खरं तर या निर्णयाच्या दोन बाजू आहेत. एका बाजूला वापरकर्त्यांना पॉवरफुल AI tools मोफत मिळतायत, ज्यामुळे त्यांचं काम सोपं होत आहे, त्यांची क्रिएटिव्हिटी वाढतीये. पण दुसऱ्या बाजूला कंपनीसाठी याचा अर्थ आहे एका प्रचंड मोठ्या आणि वेगाने वाढणाऱ्या मार्केटवर पकड मिळवणं आणि स्पर्धेत इतरांच्या पुढे निघून जाणं.
आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की OpenAI हे सगळं एकटं नाही करत आहे. त्यांचा हा निर्णय म्हणजे भारतीय बाजारपेठेसाठी जी एक मोठी स्पर्धा सुरू आहे त्याला दिलेला थेट जबाब आहे.
इथं बघा, चित्र अगदी स्पष्ट होतंय. OpenAI सर्वसामान्य वापरकर्त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करताय. दुसरीकडे गुगलने विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित केलंय आणि त्यांना जवळपास 19,500 रुपये किमतीचं AI Pro subscription एका वर्षासाठी मोफत दिलंय. आणि तिसरीकडे पर्प्लेक्सिटीने एअरटेलच्या ग्राहकांना आपला प्रीमियम प्लॅन मोफत दिलाय. म्हणजे ही एक मोठी शर्यतच आहे.
आता गंमत म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे ना, ती काही नवीन नाहीये. खरं तर हीच पद्धत इतर अनेक कंपन्यांनी, विशेषतः स्ट्रीमिंग कंपन्यांनी यशस्वीपणे वापरली आहे. हा त्यांचाच प्लेबुक आहे.
या मॉडेलला फ्रीमियम मॉडेल म्हणतात. ही एक अशी business स्ट्रॅटेजी आहे जिथे सुरुवातीला बेसिक सेवा फुकट दिल्या जातात, पण नंतर चांगल्या किंवा ॲडव्हान्स्ड फीचर्ससाठी पैसे आकारले जातात.
हे अगदी नेटफ्लिक्स आणि स्पॉटिफायच्या स्ट्रॅटेजीसारखं आहे. पहिलं पाऊल, लोकांना आकर्षित करण्यासाठी मोफत ॲक्सेस द्या. दुसरं पाऊल, त्यांना त्या प्लॅटफॉर्मची इतकी सवय लावा की ते त्यांच्या रोजच्या जगण्याचा एक भाग बनून जाईल. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, एकदा मोफतची सवय लागली आणि फ्री पिरियड संपला की याच लोकांना पैसे देणारे ग्राहक बनवा.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? पुढे काय होणार? या एआयच्या शर्यतीचा भारतीय वापरकर्त्यांवर काय परिणाम होईल आणि भारतात एआयचं भविष्य कसं असेल?
या सगळ्या कंपन्यांचं ध्येय अगदी साधं आणि सरळ आहे. आज वापरकर्त्यांना आपल्याकडे ओढा, त्यांना आपल्या प्लॅटफॉर्मची सवय लावा आणि मग भविष्यात ते प्रीमियम सेवांसाठी पैसे नक्कीच देतील. गुगल, परप्लेक्सिटी आणि आता OpenAI यांच्यातली ही स्पर्धा खूपच रंजक झाली आहे. पण खरा प्रश्न हा आहे की अब्जावधी वापरकर्त्यांना जिंकण्याच्या या मोठ्या लढाईत शेवटी बाजी कोण मारणार? यावर विचार करायला नक्कीच हवा.